चला तर मंडळी, सर्वांना ढोकळा तर आवडते, पण सर्वांच्या कंप्लेंट असते की माझा ढोकळा फुलत नाही किंवा एकदम जाळीदार बनत नाही, एकदम चिपचिपा होतो माझा ढोकळा. तर हा ढोकळा जर पाहिला तर तुमचासुद्धा परफेक्ट ढोकळा तयार होणार आहे. असा स्टेप बाय स्टेप बघा, याच्यामध्ये दही किंवा पावडर टाकणार नाही आपण, फक्त इनोपासून हा फुला फुला ढोकळा बनवणार आहे. फॉर्मेट करण्याची गरज नाही, वेळ द्यायची गरज नाही. हा ढोकळा जर पाहिला की तुमच्या समस्या सर्वांच्या दूर होतील आणि असाच जाळीदार असा खमंग ढोकळा तुम्ही सुद्धा बनवणार. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि कमेंटसुद्धा करणं विसरू नका. तर इथं घ्यायचं आहे आपल्याला 1.5 कप बेसन, हे पहिला कप आणि हे दुसरा कप, म्हणजे 1.5 कप मी इथं घेतलेला आहे बेसन. बेसन कोणतंही चालेल. आणि थोडंसं ऑइल घ्यायचं आहे, म्हणजे 3 टीस्पून इथं घ्यायचं आहे. तर इथं मी थोडंसं अद्रक आणि लाल मिरचीचा ठेचा घेणार आहे आणि एक लिंबाचा रस घेणार आहे. जास्त मसालेही घालणार नाही आपण. आणि हे साखरमुळं मस्त मेंटेनन्स राहतो, त्याच्यामुळं आपण हे कपाचा आपण मेजरिंग केलेला आहे. सर्वात मोठा कप बेसन घेतला आहे, दुसरा थर्ड मी बेसन घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे. तर हे सर्व मसाले मिक्सर पॉटमध्ये टाकायचे आणि चांगलं आपल्याला एक जीव करून मस्त बारीक फेटून घ्यायचं. तसं तर बेसन बारीक राहतेच, याच्यामध्ये रवा वगैरे नाही, त्याच्यामुळं आपल्याला काही वाटायची गरज नाही. पण फुला फुला आणि परफेक्ट असा जाळीदार ढोकळा बनवायचा आहे तर अशाच पद्धतीने बनवून बघा, नेमकी तुझा असाच ढोकळा तयार होणार आहे. तर याच्यामध्ये ज्या ऑइल घेतलं होतं त्याच कपाने 1 कप पाणी घालायचं, चांगलं पातळ इथं वाटून घ्यायचं. चला, हा वाटूनसुद्धा घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे बॅटर जे आहे आपण जास्त पाणी घातलेलं नाही, त्याच्यामुळं आता इथं सध्या तर घटच आहे आपलं. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं याला. तर पाहू शकता इथं बेसनाची क्वांटिटी आता तुम्ही कमी जास्त करू शकता, मापामध्ये 200 ग्राम आहेच. तर चांगलं फेटून घ्यायचं, असं एकदम हलकं करायचं. त्याच्यामध्ये कलरसाठी हळद टाकायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. तर इथं आपण पाहू शकता फेटून फेटून मस्त इथं हलकं फुलकं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता हे बघा, आपल्याला काहीच इथं ठेवायची गरज नाही. 2-3 मिनटं असंच आपल्याला मसाले तयार करेपर्यंत किंवा पाणी गरम करेपर्यंत इथं ठेवायचं आहे. जास्त आपण इथं बेसनाला ठेवायचं नाही. आता हे 6 ग्राम आहे इनोचं पॅकेट, हे मी पूर्ण याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर इथं आपण बेकिंग पावडर बेकिंग सोड्याचा यूज नाही केलेला आहे, त्याच्यामुळे आपण इथं इनो टाकत आहे. चांगलं आपल्याला इथं थोडंसं 2-3 टीस्पून पाणी घालून मस्त एकदम इथं डबल बॅटर होऊन जातो. पाहू शकता तुम्ही, हलकं फुलकं आणि आराम हळूहळू फेटा किंवा एकदम गडबडीने फेटा, काहीच हरकत नाही, काहीच इथं होणार नाही बेसनाला. जेवढं तुम्ही फेटता तेवढं चांगलं राहते. तर आता आपल्याला कोणतंही भांडं घ्यायचं आहे, आपल्याला 3 ते 4 इंच बनवायचं आहे तर एक पातेलं घ्यायचं. माझ्याजवळ केक टीनसुद्धा आहे, त्याच्यामध्ये थोडीशी लेयर जी आहे थोडी छोटीच येते, 1 इंच येते. आपल्याला इथं जास्त मोठा ढोकळा बनवायचा आहे. तर हे सेट झालेलं आहे. आता मी दुसरंसुद्धा पातेलं घेतलेलं आहे, जास्त उंच घ्यायचं नाही, जेवढं आपलं पातेलं बसेन तेवढंच घ्यायचं इथं. तर याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे पातेलं आणि इथं झाकून ठेवायचं आहे आपल्याला.
जास्तीत जास्त 12 ते 13 मिनटं मीडियम गॅसवर, मंदामध्ये चेक करायची गरज नाही. तर चला, तर हे बघा 12 ते 13 मिनटं झालेले आहे. पाणीसुद्धा आता सध्या गरमच आहे आणि गॅस चालूच आहे. पण आतमध्ये जर हे असा आत एकदम डीप करायचं आणि पाहायचं की आतपर्यंत इथे बेसन लागते किंवा नाही. परफेक्ट शिजल्या गेलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी मीडियम गॅसवरच इथं जास्तीत जास्त तुम्हाला जर तुमचा गॅस कमी जास्त झाला तर 16 ते 17 मिनटामध्ये परफेक्ट ढोकळा असा फुला फुला आणि सॉफ्ट जाळीदार बनतो. तुम्हाला जाळी दिसतच असेल, परफेक्ट इथं आलेली आहे. आता गॅस बंद करायचा, थंड करायचा आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं. तोपर्यंत तडकासुद्धा लावून घ्यायचा. तर इथं थोडंसं ऑइल गरम करायचं, राई मोहरी टाकून घ्यायची आहे, जिरा टाकून घ्यायचा आहे, मिरची टाकून घ्यायची, आवडीनुसार इथं कढीपत्ता टाकायचा, थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि साखरसुद्धा घालायची. तर आता इथं साखर घातल्यामुळे मस्त खट्टा मिठा स्वाद येते. आपण लिंबाचा रस घातलेला आहे, याच्यामध्ये पाणी घालून मस्त उकळी घातलेली आहे, तोपर्यंत थंडही होते. हा आपला ढोकळासुद्धा थंड झालेला आहे, हलकासा पाहू शकता तुम्ही, एवढी जाळी आलेली आहे, एवढा सॉफ्ट झालेला आहे की हाताने जरी टच केलं तर एकदम रुईसारखा इथं सॉफ्ट दिसत असेल. हे जर किनारे आहे सुटलेले आहे, लालसर झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये उलटं पातेलं करायचं आणि आपलं हे जे आहे ढोकळा हे काढून घ्यायचा. हलकं हलकं टॅप करायचं, एकदम परफेक्ट ढोकळा निघून जातो, काहीच वेळ लागत नाही आणि परफेक्टसुद्धा बनतो. हा बघा मस्त इथं तुम्हाला दिसत असेल, पातेलंसुद्धा क्लीन आलेला आहे आणि ढोकळा बघू शकता एकदम मऊ लुसलुसीत. जर हाताने मी उलटा केला तर तुटण्याची शक्यता एवढा लुसलुसीत झालेला आहे. हा बघा झूम करून दाखवते, परफेक्ट जाळीदार ढोकळा आणि याची साईज बघू शकता. इथे 3 ते 4 इंच ढोकळा आपण बनवून तयार केलेला आहे. मोठा जसा मार्केटमध्ये जाळीदार मिळतो बस तशाच पद्धतीचा परफेक्ट ढोकळा इथं तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवत आहे की ढोकळा कशा पद्धतीचा बनवायचा. तर आहे ना एकदम सोप्या पद्धतीची रेसिपी आणि जाळीदार एकदम खमंग ढोकळा, सोपा बनवायला तर खायला खूपच टेस्टी आहे हा ढोकळा. अशाच पद्धतीने बनवून बघा. तर चला आता डेकोरेट करण्याची वेळ आलेली आहे. तर आता डेकोरेट तर नेहमी तसाच राहतो जसा मार्केटमध्ये मिळतो. थोडासा कोथिंबीर घालायचा, जो तडका लावलेला आहे तो टाकून घ्यायचा. मस्त सिरप आतमध्ये गेलं की एकदम मस्त रसीला ढोकळा तयार होतो. आहे ना एकदम सोपी पद्धत, वेळही कमी लागतो आणि खायला तर अप्रतिम. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. मला तो खूपच आवडलेला आहे. मी हे दुसऱ्यांदा बनवलेला आहे, पण परफेक्ट ढोकळा मी तयार केलेला आहे. मी एका हलवाईजवळ गेली होती तेव्हा पाहिला की ते लोकं बनवतात कशा, बस तशाच पद्धतीचा मी तुम्हाला दाखवलेला आहे बनवून. तर एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. कट तुमच्या आवडीनुसार लावा. मी इथे मोठे मोठे पीस इथे लावलेले आहे, एकदम सँडविचसारखे बघू शकता. आतमध्ये जाळीदार परफेक्ट कुठंच चिपचिपा किंवा इथे कच्चा नाही आहे, एकदम परफेक्ट. मन असं खुश झालेलं आहे की ढोकळा परफेक्ट तयार झालेला आहे. दाबून जर पाहिला तर बघू शकता एकदम मस्त रुईसारखा मऊ लुसलुसीत झालेला आहे, दाणेदार इथं ढोकळा तयार आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही, आहे ना परफेक्ट रेसिपी. तुम्हाला खूप आवडेल हे बनवायला. अशाच पद्धतीची एक वेळा नक्की बनवून बघा. हा बघा आतमध्ये झूम करून दाखवते, पूर्ण परफेक्ट इथं जाळी आलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल की मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा अशीच रेसिपी बनवायला आवडेल. आहे ना मजेदार रेसिपी. आता मी याला सुरुवात करणार खाण्यासाठी, की कारण की आता बनवलेलं आहे तर वेळ गमावता न खाऊन घ्या फटाफट. तुम्ही सुद्धा खा, तुमचा सुद्धा हक्क आहे. तर माझ्या रेसिपीला जास्तीत जास्त सपोर्ट करत राहा आणि कमेंट करून नक्की कळवत जा. तर मी बघते की लागते कसा हा. थोडासा चम्मचमध्ये मी तुम्हाला दाखवते की तोडून की आतमध्ये एवढा सॉफ्ट आहे की जबरदस्त. तर चला मंडळी, आवडली असेल आजची रेसिपी तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.